तेच तिथं नाही.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, जे हरी सगळ्यांना, <clears throat> सकाळच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता मामा कुठे चालले? प्रयागराजला. चला, कुंभमेळा. तर आता किती वाजले? साडेचार वाजले. तर चला, आता दादा आणि ते येणार आहे इथं आणि आता निघायची तयारी झाली. आता बॅग बिग भरली बाबा टकाटकमध्ये.
कुठनं दौडून जायचं?
हा, दौंडवरनं. आई आमची झोपली या. गौरी झोपली का गौरी?
हा.
हा, काय म्हणते बायडी? बायडी आमची जागी आहे अजून. आहा.
मग आता मामांना मग नको का बघ बॅग बिग भरून लागायला.
हा, आता चाललंय मस्त बाई. कशी दिसते टकाटक मध्ये.
हम्म.
लय नाटक करते सोनू.
डोकं खाजायला डोकं खाजायला लागलं त्या कुकाने माझं.
आंघोळ केली काय म्हणे तू?
खाली. बरं, असू दे. काय करते मग आता? कसं काय वाटतंय मग?
हम्म, भारी वाटतंय की.
हम्म?
भारी वाटतंय.
जाऊ ना आता मग.
हा, कुंभमेळ्यात चाललेत मामा आता.
हा.
महाकुंभमेळ्याला.
चला, सगळ्यांना सगळ्यांना जे हरी.
प्रयागराज.
चला आता, ओके, चला बाय.